मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
दुधोंडी- कुंडल रस्त्यावर खड्डेच खड्डे, विद्यार्थी, महिला, शेतकऱ्यांना फटका. पलूस तालुक्यातील दुधोंडी ते कुंडल या मुख्य रस्त्याची या मार्गावरील शेरे दुधोंडीपासून जाणाऱ्या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. सततच्या पावसामुळे जागोजागी मोठमोठे खड्डे पडलेत. याचा नाहक त्रास या रस्त्यावरून कुंडल आणि पलूसला शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना होत असून तसेच शेतकरी, महिला, नागरिक यांनाही या चिखलातूनच वाट काढावी लागते. खड्डे आणि चिखलामुळे अपघाताचे प्रमाणही वाढलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचे डांबरीकरण रखडलं असून माती व खडी टाकून वेळ मारून नेली जातीये. दुधोंडीपासून कुंडल फक्त 3 किलोमीटर अंतरावर असले तरी संकटाला निमंत्रण मिळतंय. विशेषतः रेल्वे पुलापासून ओढ्याच्या पुलापर्यंतचा सुमारे 400 मीटरचा भाग अत्यंत धोकादायक बनलाय. पलूस तालुक्यातील दुधोंडी ते कुंडल या मुख्य गावात मातब्बर नेते असून हा अत्यंत सोयीचा आणि जवळचा रस्ता दुर्लक्षित आहे. या रस्त्याच्या दुर्दशेकडे नेत्यांनी व प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी नागरिक करीत आहेत.